सरळ स्वभावाचा गैरफायदा घेऊन एका तरुणीला ब्लॅकमेलिंग करून तिचे ठरलेले लग्न मोडण्यासाठी तिच्या नियोजित नवरदेवाकडे खोटी अश्लील छायाचित्रे पाठवून लग्न मोडण्यास भाग पाडल्याने वैफल्यग्रस्त होऊन नववधूने लग्नाच्या दिवशीच पहाटे गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. ही धक्कादायक घटना सोलापुरात घडली आहे. या प्रकरणी संबंधित तिघा तरुणांकडून होणाऱ्या त्रासाबद्दल त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी दुर्दैवी मृत तरुणीने तीन दिवसापूर्वीच पोलिसांकडे केली होती, परंतु कारवाई झाली नाही आणि इकडे त्या तरुणांचा त्रास वाढला आणि लग्नही मोडल्यामुळे नववधूने टोकाचे पाऊल उचलत मृत्यूला कवटाळले. कुमठे गावातील ओम नमःशिवाय नगरात पहाटे घडलेल्या या घटनेमुळे संपूर्ण कुमठे परिसर हादरलाय. हातावर मेहंदी आणि अंगावर हळद लागलेल्या सालिया महबूब शेख वय वर्ष पंचवीस असे आत्महत्या केलेल्या नववधूचे नाव आहे. या घटनेने शेख कुटुंबीय व नातेवाईकांना प्रचंड धक्का बसलाय. संबंधित तिघा तरुणांवर जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही आणि त्यांना अटक होत नाही तोपर्यंत नववधू मुलीचा मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा उद्विग्न झालेल्या शेख कुटुंबियांनी घेतला होता. मृत सालिया हिचे वडील महबूब शेख यांनी दिलेल्या माहितीनुसार सालिया हिने चांगला अभ्यास करून डी फार्मसीची पदविका घेतली होती. सरळ आणि मोकळ्या स्वभावाची, रूपशी न करता तत्काळ लग्न मोडीत काढले. तसा निर्णय सालिया हिच्या पालकांना कळवला तेव्हा सालिया हिला आपली झालेली बदनामी, कुटुंबियांची बेइज्जती आणि मोडलेलं लग्न यामुळे प्रचंड नैराश्य आलं. त्यातूनच तिने घरातील एका खोलीत छतावरील विद्युत पंख्याला ओढणीच्या साहाय्याने गळफास घेऊन स्वतःला संपवलं असून परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.